शुभप्रभात तुमच्या सर्वांना आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूबच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो थोडासा स्पेशल आहे, कारण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गावाकडचं अस्सल जेवण आणि त्याच्यामध्ये मी बनवणार आहे पावट्याची आमटी आणि मेथीची भाजी. आणि ती कशी बनवणार आहे जी पद्धत आहे, ऑब्व्हियसली इकडे आमच्याकडे चूल तर आपण नाही आणू शकत सिटीजमध्ये, शहरामध्ये, पण तो जो गावाकडची चव आहे त्या भाजीला ती नक्की येईल. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने ट्राय जर केली ना भाजी तर तुम्हाला नक्कीच आवडेल, ही माझी गॅरंटी. सो व्हिडिओ पूर्ण बघायला बिलकुल विसरू नका. थोड्याशा टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्याही तुम्ही फॉलो जर केल्या तर तुम्ही ही चव कधीच विसरणार नाही. ही शहरात गेला तरी गावाकडचं जे जेवण आहे ना त्याची चव आहे ना वेगळीच असते, त्याला कोणी रिप्लेसच नाही करू शकत. सो मी पण आज ट्राय केलं आहे की माझ्या घरामध्ये मी तशा त्या पद्धतीचं आणि तशी चव अस्सल तुम्हाला भेटेलच. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, बिलकुल टाईम न वेस्ट करता आपण जाऊयात किचनकडे.
ते आपल्याला लागणार आहे जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि मीठ. पावटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि इकडे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा. गॅस गरम करायचा आहे, त्याच्यावरती कढई ठेवायची. मी ते काळ्या कढईमध्ये आमटी बनवणार आहे. कढई तापल्यावरती त्याच्यामध्ये पावटे टाकायचे. पहिल्यांदा बिना तेल टाकता पावटे एकदम चांगले भाजून घ्यायचे, खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि मग याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून ते असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याच्यानंतर पावटे काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा बारीक चिरलेला. कांदाही खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो बारीक चिरलेला.
याच्यामध्ये नंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. सो टोमॅटो एकदम बारीक गळले जातील त्याच्यामध्ये. नंतर जिरं आणि मोहरीचा तडका द्यायचा आहे आणि याच्यानंतर मध्ये आपण टाकणार आहोत लसूण, खोबरं आणि जी कोथिंबीर बारीक केलेला तो मसाला, ती पेस्ट याच्यामध्ये ॲड करायची आहे. एकदम चांगलं भाजून घ्यायचं आहे, मसाले एकदम मिक्स झाले पाहिजेत. याच्यानंतर लाल तिखट, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि हे सगळं पुन्हा एकदम भाजून एकदम मिक्स होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण इकडे पावटे ॲड करणार आहोत. मी इकडे दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी ठेवलेलं आहे. थंड पाणी प्लीज टाकू नका, कारण की भाजीची चव जाऊ शकते. सो तुम्ही जर गरम पाणी यूज केलं तर भाजीची टेस्ट बिलकुल जाणार नाही. एकदम कमी क्वांटिटीमध्ये पाणी टाकून घ्यायचे, सगळं पाणी एकदम टाकायचं नाही एका वेळी. नंतर याच्यावरती आपण झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहोत. झाकण काढून घ्यायचं आहे, पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकदम सगळे जिन्नस एकदम एकत्र झाले पाहिजेत आणि नंतर तुम्हाला जसं कन्सिस्टन्सी हवी आहे तसं पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. सो काही पावटे चांगले शिजले जातील आणि नंतर उकळी येऊन द्यायचं आहे. मग मीठ आणि एक वाटी कूट टाकायचा. तुम्ही बघू शकता की आमटी किती घट्टसर झालेली आहे आणि चवीलाही एकदम खूप छान लागते तुम्ही जर काळ्या कढई किंवा काळ्या तव्यामध्ये भाजी बनवली तर. सो इकडे मी आता भाजी बनवायला घेणार आहे. धुवून घ्यायचे, त्याच्यासाठी बारीक चिरलेली मिरची, लसूण, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग आणि मीठ. कढई तापवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण बिना तेल टाकता पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं तेल आणि मग तेलामध्ये चांगलं ते भाजून घ्यायचं आहे. नंतर नाही ॲड करणार आहोत जिरं. जेव्हा लसूण आणि मिरची चांगली भाजली जाईल तेव्हा आपण याच्यामध्ये भाजी टाकणार आहोत. एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे लसूण, मिरची आणि भाजी. आणि नंतर आपण ॲड करणार आहोत मीठ. जेव्हा भाजी जेव्हा शिजली जाईल अशी तेव्हा त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे.
थोडं मीठ लागत होतं, सो मी पुन्हा एकदा मीठ टाकलं आणि हिंगही त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि आणखी थोडंसं तेल याच्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही थोडंसं तेल टाकलं तर भाजीची चव खूप छान लागते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा भाजी बनवताय तेव्हा कढईवरती झाकण ठेवू नका. झाकणाने काय होतं की भाजीची चव जाते आणि भाजी थोडी कडू लागते. आणि मग नंतर आपण ॲड करणार आहोत याच्यामध्ये कूट, शेंगदाण्याचा कूट, एक वाटी छोटी. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे कूट आणि भाजी एकत्र. अशा प्रकारे. मी टेस्ट करून बघितले आणि थोडंसं मीठ लागत होतं, सो मी आणखी थोडंसं मीठ ॲड केलं. तुम्ही चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. पुन्हा एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तुम्हाला जर तेल आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण तेलाने भाजी खूप छान एकदम सुटसुटीत मस्त अशी होते. आणि याच्यासोबत आम्ही केलेले बाजरीची भाकरी. सो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. Thank you so much for watching. Bye.